Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार, learning with smartness चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण गणितातील एक नवीन ट्रिक्स पाहणार आहोत. दिलेल्या अंकापासून किती संख्या तयार होतील व त्या सर्व संख्यांची बेरीज किती येईल? चला तर मग काय आहे ट्रिक्स ते आपण पाहूया.
पहा, दिलेल्या अंकापासून किती संख्या तयार होतील, तर दोन सहा पाच हे प्रत्येक अंक एकदाच वापरून आपल्याला यापासून संख्या बनवायची आहे. मग काय करायचंय पहा, या प्रत्येक अंकाला क्रमांक देऊन घ्यायचे पहा, एक क्रमांक, दोन आणि तीन, आणि या सर्वांचा काय करायचं, सर्व अंकांचा गुणाकार करायचा. तीन दोन्ही सहा, सहा एक सहा म्हणजे सहा, म्हणजे या दोन सहा पाच, दोन सहा आणि पाच या तीन अंक घेऊन आपल्याला सहा संख्या तयार होतील. पाच सात नऊ दोन चार यापासून किती संख्या बनतील पहा, सात. याला क्रमांक देऊन घेतले पहा, एक क्रमांक, दोन, तीन आणि चार. या सर्व अंकांचा गुणाकार करायचा आहे. एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार बरोबर चार त्रिक बारा, बारा दोन चोवीस, चोवीस एक चोवीस, म्हणजे चोवीस संख्या तयार होतील पहा, चोवीस संख्या तयार होतील. पण जर शून्य आला तर काय करायचं पहा, पहा दोन शून्य पाच हे तीन अंक आहे. मग अशा वेळेस काय करायचं पहा, क्रमांक द्यायचे पहा, एक क्रमांक दोन शून्य आल्यामुळे या ठिकाणी दोन पुन्हा रिपीट करायचं पहा, आणि एक गुणिले दोन गुणिले दोन असं करायचं पहा, बे दोन्ही चार, चार एक चार, म्हणजे चार संख्या तयार होतील, चार संख्या तयार होतील. आपण हे उदाहरण पहा, सहा शून्य तीन एक आठ. हम्म. पहा, या ठिकाणी पहा आता पाच अंक आहे. हे पाच अंक आपल्याला एकदाच, प्रत्येक अंक एकदाच घ्यायचा आहे आणि त्यापासून आता आपल्याला संख्या बनवायची पहा. त्याला क्रमांक देऊन घ्यायचे, एक क्रमांक, दोन, तीन, चार. आता या ठिकाणी एक शून्य आल्यामुळं हा चार रिपीट करायचा आहे पहा. मग एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार गुणिले चार, पहा बे एक बे, बे त्रिक सहा, सहा चोवीस, चोवीस चोक शहाण्णव, चोवीस चोक शहाण्णव, म्हणजे या, या अंकापासून शहाण्णव संख्या बनतील, शहाण्णव संख्या तयार होतील. आता आपल्याला काढायचं पहा, प्रत्येक अंक एकदाच घेऊन दिलेल्या अंकापासून किती संख्या तयार होतील व त्यांची बेरीज किती येईल हे आता आपल्याला काढायचे पहा. आता अंक आहे दोन, चार आणि तीन, हे अंक आहेत. आता आपल्याला या अंक हे अंक प्रत्येक अंक एकदाच घ्यायचा आहे आणि त्यापासून किती संख्या तयार होतील व त्या सर्व संख्यांची बेरीज किती येईल हे आता आपल्याला करायचं आहे. तर पाहता एकूण किती संख्या तयार होतील, एकूण किती पहा, एक क्रमांक दोन तीन म्हणजे एक गुणिले दोन गुणिले तीन म्हणजे या ठिकाणी तीन दोन्ही सहा, सहा एक सहा म्हणजे सहा संख्या तयार होतील. पहा सहा संख्या तयार होतील. आता प्रत्येक अंक प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी किंवा प्रत्येक स्थानी प्रत्येक अंक किती वेळा येतो, प्रत्येक स्थानी प्रत्येक अंक किती वेळा येतो आपल्याला हे काढायचे पहा. मग काय करायचं पहा, जे सहा आहे या सहाला एकूण किती अंक आहे, एक दोन तीन, तीन भागायचं, तीन एक तीन, तीन दोन सहा म्हणजे दोन, म्हणजे प्रत्येक अंक दोनदा येणार आहे. पहा प्रत्येक अंक दोनदा येणार आहे म्हणजेच दोन दोन आणि दोन म्हणजे दोनशे बावीस संख्या तयार झाली. पहा दोनशे बावीस संख्या तयार झाली आहे. या दोनशे बावीसला कशाने गुणायचं पहा, हे जे अंक आहे चार दोन अधिक चार अधिक तीन या तिघांची बेरीज करायची पहा. या बेरजेनं या दोनशे बावीसला गुणायचे पहा, म्हणजे दोनशे बावीस गुणिले दोन आणि चार सहा, सहा आणि तीन नऊ. आता हा जो गुणाकार आहे नऊ दोन्ही अठरा, हजार एक नऊ दोन अठरा आणि एक एकोणीस, नऊ दोन अठरा आणि एक एकोणीस म्हणजे एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ही या सर्व संख्यांची बेरीज आलेली आहे. प्रत्येक अंक एकदाच घेऊन दिलेल्या अंकापासून किती संख्या तयार होतील व त्यांची बेरीज किती येईल हे आता आपल्याला काढायचे पहा. तीन, एक, दोन आणि चार हे अंक घेतले पहा. तीन अंक एक दोन चार हे प्रत्येक अंक एकदाच घ्यायचा आहे आणि त्यापासून किती संख्या बनतील आणि त्या सर्व संख्यांची बेरीज किती येईल हे आपल्याला पटकन काढायचे पहा. एकूण किती संख्या तयार होतील पहा, त्याला क्रमांक द्यायचे पहा, एक क्रमांक, दोन क्रमांक, तीन क्रमांक आणि चार क्रमांक म्हणजे एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार, बे एक बे, बे त्रिक सहा, सहा चौक चोवीस म्हणजे यापासून चोवीस संख्या तयार होतील, चोवीस संख्या तयार होतील. आता प्रत्येक स्थानी प्रत्येक अंक किती वेळा येतो, काय काय करायचं मग, या चोवीसला भागायचं पहा, किती अंक आहे, एक दोन तीन चार, म्हणजे चारने भागला आपण, चार एक चार, चार सक चोवीस म्हणजे सहा, म्हणजे प्रत्येक अंक सहा वेळा येणार आहे पहा. प्रत्येक अंक किती वेळा येणार आहे, सहा वेळा येणार आहे, सहा वेळा येणार आहे पहा. म्हणजे चार अंकी संख्या म्हणजे काय झाली, पहा आता सर्व संख्येची बेरीज आपल्याला करायची आहे. मग काय होणार पहा, आता प्रत्येक अंक किती आला पहा, सहा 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 सहा. हे सहा सहा काय घ्यायचे, कारण हा चार सहा वेळा येणार आहे, दोन सहा वेळा येणार आहे, एक सहा वेळा येणार आहे, तीन सहा वेळा येणार आहे. या सहा हजार सहाशे सहासष्टला गुणायचे पहा आपल्याला या अंकाच्या बेरजे गुणायचे पहा, म्हणजे तीन अधिक एक अधिक दोन अधिक चार. पहा आता सहा हजार सहाशे सहासष्ट गुणिले तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा आणि चार दहा गुणिले दहा, सहा हजार सहाशे सहासष्ट गुणिले दहा उत्तर येतंय पहा याला पुरतं सहासष्ट हजार सहाशे साठ हे याचं उत्तर आहे. म्हणजे आता जर आपल्याला चार अंक दिले असेल ते वरचं काही करायची गरज नाही आपल्याला, फक्त आपण सहा हजार सहाशे सहासष्ट जर गुणलं या अंकाच्या बेरजेला तरी आपल्याला अंकाची बेरीज लगेच मिळते. आता आपण अंक घेतले तीन शून्य दोन. पहा एकूण किती संख्या तयार होतील, एकूण संख्या तयार होतील पहा एक क्रमांक दोन आणि शून्य आल्यामुळे आपण दोन रिपीट करूया आपण. <clears throat> म्हणजे या ठिकाणी येतं पहा एक गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे चार, चार संख्या तयार होतील पहा, चार संख्या तयार होतील होतील. आता प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी प्रत्येक अंक किती वेळा येतोय, चार भागिले दोन म्हणजेच या ठिकाणी दोन उत्तर येतं पहा. जो शतक स्थानी प्रत्येक अंक दोनदा येणार आहे आणि या ठिकाणी दशक आणि शतक स्थानी एकदा एकदा येणार आहे पहा, म्हणजे दोनशे अकरा गुणायचे त्याला, दोनशे अकरा गुणिले अंकांची बेरीज करायची पहा, अंकांची बेरीज म्हणजे तीन अधिक शून्य अधिक दोन बरोबर दोनशे अकरा गुणिले तीन दोन पाच, म्हणजे या ठिकाणी पाच एक पाच, पाच एक पाच आणि पाच दुने दहा, अशा प्रकारे एक हजार पंचावन्न ही ची बेरीज आलेली आहे. अंक आहे पहा चार शून्य एक आणि सात. आता एकूण किती संख्या तयार होतील पहा, त्याला क्रमांक देऊन घ्यायचे एक क्रमांक दोन तीन आणि पुन्हा तीन, म्हणजे एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन बरोबर तीन तीन नऊ, नऊ दोन्ही अठरा, आठ, अठरा संख्या तयार होतील, अठरा अठरा संख्या तयार होतील. आता प्रत्येक स्थानी प्रत्येक अंक किती वेळा येतोय, अठरा भागिले तीन, तीन सक अठरा, म्हणजे सहा वेळा प्रत्येक अंक सहा वेळा येणार आहे पहा. आता या ठिकाणी पाहता सर्व संख्येची बेरीज आपल्याला करायची पहा. म्हणजे सहा जो हजार स्थानी जो अंक सहा वेळा येईल पहा. त्यानंतर पुढे शून्य आल्यामुळं प्रत्येक ठिकाणी शून्य हा दोन दोन कमी करायचं, या ठिकाणी चार सहा चार चार सहा हजार चारशे चव्वेचाळीस सहा हजार चारशे चव्वेचाळीस या संख्येनं अंकांच्या बेरजेला गुणायचं आहे. चार अधिक शून्य अधिक एक अधिक सात, तर सहा हजार चारशे चव्वेचाळीस गुणिले चार आणि पाच सात बारा, बारा बारा गुणिले सहा हजार चारशे चव्वेचाळीस उत्तर येतंय सत्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस. तीन अंकी संख्या असेल, तीन अंकी संख्या जर असेल आणि जर आपल्याला बेरीज विचारली आहे मग काय करायचं पहा, त्यामध्ये शून्य नसेल तर अंक जी अंकाची बेरीज आहे त्या बेरजेला दोनशे बावीसने गुणायचं. दोनशे बावीस गुणिले अंकांची बेरीज, हम्म म्हणजे तुम्हाला त्या सर्व संख्येची बेरीज मिळेल पहा. तर चार अंकी संख्या असेल पहा, चार अंकी संख्या असेल आणि तुम्हाला जर दिलेल्या अंकापासून किती संख्या तयार होतील त्याची बेरीज किती विचारली तर सहा हजार सहाशे सहासष्टला अंकांच्या बेरजेने गुणायचं. अंकांची बेरीज अंकांच्या बेरीज गुणायचं पहा. जर तुम्हाला तीन अंकी संख्या असेल पहा, त्यामध्ये शून्य असेल पहा, शून्य असेल, शून्य असेल व तीन अंकी संख्या असेल, तीन अंकी संख्या असेल तर दोनशे अकरा गुणिले करायचं पहा अंकांची बेरीज, अंकांची बेरीज. जर शून्य असेल शून्य असेल व चार अंक असतील, चार अंक असतील तर सहा हजार चारशे चव्वेचाळीस गुणिले अंकांची बेरीज करायची आहे, अंकांची बेरीज करायची आहे. अशा प्रकारे अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.